हो, हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघू शकता मी अतिशय सुंदर ठिकाणी आहे आता या क्षणी. एक खूप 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 सुंदर जागा आहे ज्याबद्दल सगळ्यांना माहिती आहे. त्या जागेचं नाव आहे कास पठार. त्यापासूनच काही अंतरावर, म्हणजे अगदीच काहीशा किलोमीटर्सवर, अगदी 7-8 किलोमीटर्सवरती एक रिसॉर्ट आहे ज्याचं नाव आहे प्रकृती आयुर्वेदिक हेल्थ रिसॉर्ट. याबद्दलसुद्धा अनेकांनी ऐकलं असेल. तर गेले 3 दिवस आम्ही तिथे ट्रीटमेंट घेत होतो आणि आज अतिशय फ्रेश वाटतं आहे आणि म्हणून आमचं असं ठरलं की छानपैकी एक ट्रेक करायला हवा. तर इथे जवळच एक पेट्री नावाचा ट्रेक आहे. हे बघा, हा इथे तुम्हाला दिसतोय. सो तिथे आम्ही वर जाणार आहोत. अतिशय छोटासा ट्रेक आहे पण अतिशय सुंदर जागा आहे आणि म्हणून ही जागा तुम्हापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ मी करते. चला सुरुवात करूया. चला, let's go. त्या तिथे आम्हाला पोहोचायचं आहे. दिसतंय वर झेंडा? कोणाला? नाही नाही, मी येते निवांत. त्यांचं असं म्हणणं आहे की 15 मिनिटांचा, म्हणजे हा अथर्व आणि शर्वरी आहे जे सातारचेच आहेत. सो त्यांनी आम्हाला असं सांगितलं की अगदी एक 15-20 मिनिटांचा हा ट्रेक आहे. Let's see, जास्त वेळ झाला तर माझ्या धापांचा आवाज तुम्हाला या माईक थ्रू ऐकू येईलच. ओहो, इथे सनराईज होतोय, ऑलरेडी झाला ॲक्च्युली. वा.
मलाच दम लागतोय का सगळ्यांना लागतोय? लागलाय ना? हो. वा, इथे अदरवाईज हिरवळ असते असं म्हणतात, पण I think वणवा लागला होता है ना?
म्हणजे या सीझनला ब्राऊन असतं सगळं. I don't know how एवढं काही हे नाहीये, पण दम कसा काय लागला.
माझ्या
हा ना,
वाव, कुठेतरी पोहोचलो बा.
नाही जाणार.
बस, हां इथूनच. येस येस, वा, इथे खूप छान जिना आहे, अशा पायऱ्या आहेत. वाव, हे आवडलंय. वरनं दिसतंय धरण, खाली खूप सुंदर धरण आहे. थेट स्वर्गात. I wish मला जे दिसतंय ते तुम्ही हां जसंच्या तसं या वाऱ्यासहित. चला पुढे जात राहू. इथे जायचंय. पहिल्यांदाच असं वणवा लागलेल्या रानात आले मी.
म्हणजे पावसाळ्यात बहरलेला असतो हा. हो, ते गुहा आहे. थोडी भीती वाटते मला, त्यामुळे मी पळणार आहे. हळूहळू अजून स्पष्ट दिसायला लागलं आहे सगळं. खूपच सुंदर निसर्ग आहे. म्हणजे हे धरण इतकं ह्यूज आहे, बापरे. चला, दुसरा पडाव. ओहो, वाव, हे सापाची कात ही काय. आता शिवबेटेश्वराचं दर्शन घेऊन आपण पुन्हा एकदा वर जायला निघालो आहे, पण त्यासाठी आता थोडंसं खाली उतरावं लागेल. ओके, चला.
काहीतरी गेलं इथं.
हो,
You guys can go also. I don't know काय होतं.
चल. आलं असेल कॅमेऱ्यात, I hope.
Please, I hope.
सोपं कुठलं? हा, मग पुढून जाऊया.
पुढचं पुढचं
पण पुढचं खूप स्टीप आहे दादा, शॉर्ट आहे.
हो का?
कारण इथं तर आपण मिळणार एकत्र. हा, इथपर्यंतच आहे.
हे एवढंच अवघड आहे का?
हे चढायचं आहे का? चला. काय काय <laughs>
जेवायचं का इथं?
काय, चला चला.
ओके ओके, छान, उत्तम.
Why didn't all this get worse?
चला, मज्जानो लाईफ.
चला.
आता हे असं वर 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 चढायचं आहे. छान. आम्ही अथर्वाला काहीतरी त्रास दिला बहुधा, म्हणून त्याने आम्हाला <laughs> शिक्षा म्हणून.
First was बस्ती, त्याच्यानंतर हे.
तुम्हाला जरा ट्रेक दाखवतो.
मी जॅकेट इथे ठेवते. मध्ये सपना आणि मी गेलेलो, US वाले स्टुडंट आलेले ना, त्यांना खाली ठेवलं केव मध्ये आणि आम्ही दोघी जाऊ.
इथे पकड जरा.
Give me a smile, both of you.
चला, अवघड कार्य. या फटीतनं जायचंय.
अरे, आम्ही किती एका 109 किलोच्या मुलीला घेऊन आलो.
काय म्हणणं आहे?
हो, दर्शन आहे ना?
उलटी हो.
या या कपारीतून आम्ही आलोय.
बस.
उलटी हो बाळा. अशी.
उलटी होऊन वरती येऊ का?
हा, हो, अविस्मरणीय.
हा, तेव्हा तिथे ते पाय ठेवायला आहे.
हो गॉड.
आपण कसं जाणार is the question आता.
हो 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 <laughs> हो हो, finally आपण इथे पोहोचलोय.
I am living here for.
आहा, आणि इथून जो काही व्ह्यू दिसतोय, हो हो, ब्युटिफुल, फार सुंदर. तिथून आम्ही आलोय. छोटासा रस्ता दिसत असेल हा, तिथून आम्ही आलोय. तिथे कुठेतरी गाडी पार्क केली आहे. चला, हे सगळे दुसऱ्या बाजूला गेले आहेत. हो, ऑनेस्टली माझी खूप इच्छा होती की एक ट्रेक करायचा आहे. मी मागे लागले होते सिद्धार्थच्या, मी सगळ्यांना बोलले होते सेटवर सुद्धा की आपण एक ट्रेक करूया. बट हा अनायासे अचानक झालेला सरप्राईज ट्रेक आहे आणि सरप्रायझिंगली माझी बकेट लिस्टमधली एक इच्छा पूर्ण झाली आहे. पण हे म्हणजे इथे अदरवाईज खूप हिरवळ असते, पण हा जो काही वणवा लागला आहे, हे बघा, हे असं लांबच्या लांब पठार आहे.
त्या तिथे सुद्धा एक आहे. ओहो, म्हणजे वेगळीच ब्युटी आहे ही. ही प्रत्यक्ष बघण्यातच मजा आहे. प्लीज तुम्ही जर का कास पठारला येणार असाल तर नक्की पेट्रीला या आणि नक्की हा एक छोटासा ट्रेक करा, मध्ये एक अर्धा तास काढून, अर्धा एक तास काढून, कारण अर्थात इथे वर आल्यानंतर नक्कीच रमणार तुम्ही. खूप सुंदर गार वारं, छान कोवळं कोवळं ऊन, आणि अजून काय हवं आहे सांगा बरं. पहाटेची वेळ, तरी आम्हाला फार उशीर झाला, आता एक 8:15 झालेत, बट खरंच खूप सुंदर आहे हे. तर बघूया पुढे अजून काय व्ह्यू आहे. इथे वेगळेच कुठले तरी पक्षी आहेत, छोटे छोटे, पूर्ण वणवा आहे. इथे मध्येच थोडी काळजी घेण्याचं कारण असं की इथे एक अशी फट आहे मध्येच.
नको नको, नको नको, ये इकडे मागे.
आणि मला जस्ट बघायचंय काय आहे.
बाळा, फोन पडेल, मला खूप भीती वाटते. फोन मधनं बघ ना. ये इकडे.
हा, मी तुला दाखवते. अशी फट आहे. तुम्ही जर का पावसाळ्यात आलात तर गवत खूप वाढलेलं असतं, त्यामुळे थोडं बघून जायचं.
ओ शिट रे, आणि ग्रास असताना नाही लक्षात येणार.
हे बघा, ह्या इथे झेंडा आहे आणि इथे ही फट आहे.
ती इथपर्यंत नाही लक्षात येणार.
ठीक आहे, so just be careful.
आता माहिती होतं म्हणून.
हो.
चला.
हं? हे बघ, I think rabbit आहे.
हो.
आता बिबट्याचे शोधू.
<laughs>
तू पाहिलायस बिबट्या?
नो. हो, ट्वाईस.
पाहिस?
एकदा माझ्या कारच्या समोरून गेला आणि दुसऱ्यांदा आम्ही जेवून येत होतो परत या रोडनी आणि गाडीला क्रॉसच झाला ना तो तेव्हा पण रात्री.
हा हा, रात्री ना?
नाही, सेकंड टाइम सकाळी होतं.
अच्छा, सकाळी पण येऊ शकतो ना तू?
मी कसोटीला येत होते, it was around 8:30 तेव्हा.
हा हा
हो हो,
हा, या साईडला जरा गंमत आहे.
सीधा सावकाश.
माकडं आहेत ना हे?
ओ
एकच आहे.
नाही, दोन आहेत. तो गेला एक खाली.
हो का? They're invading their home.
हो.
कास पठार कुठलं?
चला पुन्हा खाली जायची वेळ आली आहे. Bye bye.
त्याच्यावरच पाय, त्याच्यावर पाय ठेवूनच तो
सिद्धार्थ अथर्वला गाईड करतोय आता. सिद्धार्थ
हा सर्व मला गाईड कर. मी पुढे जातो, मग तुला हा स्पॉट मिळेल. तुला हात दे वर. जरा. आता हे is little tricky.
Sideways, sideways.
हां, बट खाली यायला जास्त.
Woohoo, 3 down. <laughs> चलो bye bye, I am living here. <laughs>
8% Battery राहिली आहे आणि ट्रेक संपत आला आहे. आम्ही खाली उतरतोय. तिथून आम्ही या रस्त्याने त्या कपारीतनं खाली आलो आहे. आणि आता काहीतरी सळसळतंय, कसला तरी आवाज आला, च्या भीतीने मी कॅमेरा काही काढला नाही बाहेर. हा एक दुसरा रस्ता आहे ज्याने आम्ही खाली उतरतो ॲक्च्युली. हो छान, आता सोपं जाणार आहे अतिशय. हसत खेळत पुढचा प्रवास होणार आहे, कारण आता उतरायचं आहे.
आणि finally जिथून सुरू केलं होतं तिथे आम्ही पोहोचलो आहे. ट्रेक पूर्ण झाला आहे. जवळपास 45 मिनिट्स लागले पूर्ण ट्रेक म्हणजे पूर्ण व्हायला. तर प्लीज जर का तुम्ही असाल ना कधीतरी कास पठारजवळ तर नक्की इथे या. अर्थात पावसाळ्यात तुम्हाला जास्त मजा येईल कारण अजून हिरवळ असेल, पण साताऱ्याचं थंड क्लायमेट अनुभवायला नक्की या. आणि असा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. असे व्हिडिओज आणखीन बघायला आवडतील का ते सुद्धा नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल मनापासून आभार. subscribe केलं नसेल तर नक्की subscribe करा. खूप दमले आहे. बाय.